Vyaghra shauryam.
Hingone येथील प्रभात विद्यालयात विज्ञान प्रदर्शन. विद्यार्थ्यांनी आपल्या उपजत चौकस बुद्धीने देशाच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक शाश्वत विकासाची मूल्ये अंगी बाणवाही, त्यातून आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने विज्ञान तंत्रज्ञानातील नवनवीन संकल्पनांचा वेध घेणे आणि काहीतरी नवनिर्मिती करणे हाच विज्ञान प्रदर्शनाचा खरा उद्देश आहे, असे प्रतिपादन यावल तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटनप्रसंगी तालुक्याचे आमदार अमोलभाऊ जावळे यांनी केले. यावल तालुक्यातील प्रत्येक माध्यमिक विद्यालयातील सहभागी विद्यार्थी तसेच विज्ञान शिक्षकांशी प्रभात विद्यालय येथे याप्रसंगी आमदार जावळे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. प्रदर्शनाच्या उद्घाटनानंतर प्रदर्शनात मांडलेल्या उपकरणांविषयी आस्थेवाईकपणे माहिती करून घेतली, तसेच विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर सूचनासुद्धा केल्या. ज्ञानप्रकाश मंडळ संचलित प्रभात विद्यालय हिंगोणे या संस्थेचे चेअरमन श्री रवींद्र हरी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या विज्ञान प्रदर्शन उद्घाटन सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे अध्यक्ष श्री प्रकाश मनोहर पाटील उपस्थित होते. कार्यक्रमास तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष श्री जयंत चौधरी, जळगाव पतपेढीचे संचालक श्री अजय पाटील तसेच श्री भरतभाऊ पाटील तसेच संस्थेचे संचालक मंडळ उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी सादर केलेल्या नृत्यास उपस्थितांनी भरभरून दाद दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गटशिक्षणाधिकारी श्री विश्वनाथ धनके यांनी तर आभार प्रदर्शन श्रीमती किरण ठाकूर मॅडम यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री नरेंद्र महाले, यावल तालुका विज्ञान समन्वयक, मुख्याध्यापक श्री मनोहर दाजरे सर तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. यावल प्रतिनिधी फिरोज तडवी यांची रिपोर्ट.
अजून बरोबर आहे. काय सांगितलं? आत्मनिर्भर भारत, बरोबर आहे. तुम्ही काय सांगितलं? भारताला प्रगत बनवायचं आहे. प्रगतीसाठी तुम्ही सगळे मॉडेल डेव्हलप केले, बरोबर आहे. मॉडेल कशावर डेव्हलप केले आपण? तर आपण आपल्याला दोन गोष्टींसाठी आपण जनरली कुठल्याही प्रकारचे रिसर्च करत असतो किंवा संशोधन करत असतो किंवा नवीन नवीन प्रकारचे आपण टेक्नॉलॉजी डेव्हलप करत असतो. कशासाठी? आपल्याला काहीतरी प्रॉब्लेम्स येतात, अडीअडचणी येतात, बरोबर आहे. आपल्या अडचणी दूर करायच्या आपल्याला, त्यासाठी आपण करतो संशोधन, बरोबर आहे. पण संशोधन कशातून करतो? आपल्याला अडचणी आल्या तरच आपण विचार करतो ना. अडचणी आल्या तर आपण विचार करू का? नाही. त्यामुळे नेहमी प्रत्येक संशोधनाच्या मागे अडचण असते, बरोबर आहे. जोपर्यंत प्रॉब्लेम येत नाही तोपर्यंत रिसर्च होतं का? नाही. त्यामुळे तुम्ही जे मॉडेल्स डेव्हलप केले, काही ना काही प्रॉब्लेम्स होते, ते तुम्ही ॲड्रेस करायला, ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला तुम्ही सोल्युशन काढले, रिसर्च केलं, बरोबर आहे, संशोधन केलं आणि काय केलं? मॉडेल तयार केले. उद्देश काय होता की प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजेत आणि काय झालं पाहिजे? प्रगती झाली पाहिजे. कशाची? देशाची. माहिती आहे तुम्हाला काय झालं? शाश्वत विकास माहिती आहे? शाश्वत विकास, हां, सस्टेनेबल डेव्हलपमेंट माहिती आहे?
युनायटेड नेशन्स माहिती आहे कोणाकोणाला माहिती आहे? युनायटेड नेशन्स काय आहे माहिती आहे? युनायटेड नेशन्स बघा काय झालं माहिती आहे का, की जसं आपला भारत देश एक आहे ना, तसे सगळ्या देशांचे मिळून एक संयुक्त राष्ट्राची एक संघटना असते, बरोबर आहे? सगळ्या देशांचे मिळून भारतामध्ये भारत सरकार काय करतं, आपल्या भारतासाठी काय केलं पाहिजे तो आता आपण विचार करतो, पण तो संपूर्ण जगाचा विचार कोण करतं? युनायटेड नेशन्स करत असते. म्हणजे सर्व साध्या भाषेत सांगतो, हे रेकॉर्ड नका करू, त्याचं परत अजून हे होईल, बरोबर आहे.